प्रत्येक युनियन आपल्या कार्यकर्त्यांच्या हितासाठी कठोर परिश्रम करते आणि त्याची प्रतिष्ठा आपोआप दिसून येते. तसेच अकोट शहरात अकोट फोटोग्राफर्स युनियन आहे, ज्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचं कार्य अद्वितीय आहे. आजच्या जातीय युगात ही युनियन ऐक्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. हे युनियन सर्व छायाचित्रकारांच्या हितासाठी काम करणारी एक उत्कृष्ट युनियन आहे. या युनियनचे अध्यक्ष प्रफुल्ल वानखेडे आणि उपाध्यक्ष अनीस शेख यांचं कार्य अद्वितीय आहे. आज त्यांच्या कार्यानं अकोट तालुक्यातील छायाचित्रकारांना गौरव मिळवून दिलाय. त्यांनी लोकांची मने जिंकली आहेत. अचानकही छायाचित्रकार सोनाळाहून आडगावला लग्नाच्या ऑर्डर कामासाठी जात असताना चितळवाडी फाट्याजवळ अचानक एका मोटरसायकल स्वाराने त्यांना धडक दिली. व्हिडिओग्राफर करण वानखेडे गंभीर जखमी झाले, तर दोन फोटोग्राफर जखमी झाले आहेत. माहिती मिळताच अकोट फोटोग्राफर्स युनियनचे अध्यक्ष प्रफुल्ल वानखेडे आणि उपाध्यक्ष अनिल शेख यांनी तात्काळ अकोट ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. त्यांच्यावर काही उपचार केले आणि त्यांना अकोला येथे रेफर करण्यात आले. अकोट तालुक्यातील कदाचित ही पहिलीच घटना आहे, जिथे युनियननं छायाचित्रकाराला पूर्णपणे पाठिंबा दिलाय. जातीच्या आधारावर नव्हे, तर मानवतेच्या आधारावर पाठिंबा देणाऱ्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना सलाम. अकोट फोटोग्राफर्स युनियन नेहमीच चांगल्या कामासाठी ओळखली जाते. महादूत न्यूजसाठी जफर खान, अकोट.